हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या इच्छा असतात आणि या इच्छापूर्तीसाठी आपण प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. पण काहींच्या इच्छा पूर्ण होतात आणि काहींच्या इच्छा पूर्ण होत नाहीत, कारण काही घरांमध्ये काही दोष असतात, तर त्यामुळे आपल्याला आपल्या ब्रह्मांडाची म्हणजेच युनिव्हर्सची आपल्याला मदत मिळत नाही. तर आजचा हा व्हिडिओ आहे तो आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. तर तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीज शेअर करणार आहे, कारण या रेमेडीज ज्या आहेत तर त्या खूप पॉवरफुल असतात, स्ट्रॉंग असतात. फक्त त्यासाठी आपल्या मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे. मनामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रश्न, डाऊट, शंका अशा गोष्टी येता कामा नाहीत, नाहीतर मग आपल्याला कोणत्याही प्रकारचा या याचा फायदा होत नाही. त्यामुळे कधीही उपाय करत असताना, सेवा करत असताना आपल्याला आपल्या भगवंतावरती, परमेश्वरावरती आपल्याला पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. त्याबरोबरच उपायांवरती सुद्धा आणि स्वतःवरती सुद्धा आपल्याला विश्वास ठेवायचा आहे आणि तेव्हाच त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. बऱ्याच वेळेला आपण प्रयत्न करून सुद्धा वारंवार जर अपयश येत असेल तर अशा वेळेला नॅचरली एखाद्या माणसाचं किंवा ह्युमन बिंग टेंडन्सी आहे की त्याचं मन जे आहे तर ते निगेटिव्ह होतं किंवा ती त्या गोष्टींवरती तो मनुष्य गिव्हअप करत असतो. पण असं करायचं नाहीये, आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि एक दिवशी का होईना माझ्या मेहनतीला, माझ्या कष्टाला फळ हे मिळणारच असा विचार करून आपण आपलं कष्ट किंवा प्रयत्न जे आहेत तर ते आपल्याला चालू ठेवायचे आहेत. तर जेवढा तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेवढा तुम्ही पॉझिटिव्ह विचार सुद्धा कराल. पॉझिटिव्ह गोष्टी जर तुम्ही मनामध्ये एकदा आणल्या तर प्रत्येक गोष्ट आपल्याला पूर्ण करणं ही शक्य असते. त्यामुळे कधीही मनामध्ये निगेटिव्ह विचार जे आहेत तर ते आपल्याला आणायचं नाहीये. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला स्वतःला एक एनर्जी द्यायची आहे की मी पॉझिटिव्ह आहे आणि आज मी जे काही काम करणार आहे तर ते संपूर्णपणे व्यवस्थित पार पडेल आणि प्रत्येक कामामध्ये मला यश मिळेल आणि माझ्या प्रत्येक कामातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपूर्णपणे दूर होतील, अशा आपल्या मनामध्ये भावना असल्या पाहिजेत आणि त्याचप्रमाणे त्या गोष्टी आपल्या आपल्या बरोबर घडत असतात. तर ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यासोबतच लॉ ऑफ अट्रॅक्शन वरती मी अजून एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर नक्की तो व्हिडिओ बघा तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून. आता आपल्याला नेहमी फ्युचर टेन्समध्येच म्हणजेच आपल्याला भविष्य काळामध्ये आपल्याला ज्या काही इच्छा असतात तर त्या पूर्ण झालेल्या आहेत अशा पद्धतीने आपल्याला विचार करायचा आहे.
तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्या उठल्या आपल्याला स्वतःला एक पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची आहे, जेणेकरून आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या युनिव्हर्स पर्यंत पोहोचत असतात आणि आपल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होत असतात आणि त्या इच्छांमध्ये येणारे जे काही सर्व अडथळे आहेत तर ते सुद्धा संपूर्णपणे दूर होत असतात. एकदा का आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागलो आणि पहाटे उठून ज्यावेळेला आपण ही एनर्जी आपण पास करत असतो त्यावेळेला आपल्या सगळ्या इच्छा युनिव्हर्समध्ये पोहोचत असतात आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य होत असते, पॉसिबल होत असते. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. जे लोक फार गिव्हअप करत असतात किंवा नेहमी निगेटिव्ह विचार करत असतात अशाच लोकांसाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, इच्छापूर्तीसाठी तुमच्या मनामध्ये कुठल्याही इच्छा असू द्यात, आता कुठलीही तुमची एखादी इच्छा असू दे, जसं की घर घेणं असेल, गाडी घेणं असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, कोणत्याही प्रकारची इच्छा तुमच्या मनामध्ये असू द्या आणि त्यासाठी प्रत्येक जण हा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो आणि तेवढीच मेहनत सुद्धा घेत असतो. तरी देखील बऱ्याच वेळेला तुमच्या इच्छा या पूर्ण होत नाही. त्यासाठी फक्त तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर तुम्हाला एक फक्त तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र फक्त तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ज्याला क्रॅक्स गेलेले आहे, ज्याला होल पडलेला आहे असं तमालपत्र, तुटलेलं, फुटलेलं, खराब झालेलं तमालपत्र आपल्याला घ्यायचं नाहीये. एक छान व्यवस्थित तमालपत्राचं आपल्याला पान हे पाहून घ्यायचं आहे. तमालपत्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला ते आकर्षित करत असतं. आपल्या घरामध्ये असणारे जे काही खडे मसाले आहेत तर ते संपूर्णपणे अन्नशास्त्रामध्ये अतिशय त्याचं महत्त्व आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा त्याचं महत्त्व आहे. आणि लॉ अट्रॅक्शनचे आपण जे काही उपाय करतो तर त्या सर्व लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सुद्धा उपाय करण्यासाठी खडे मसाले हे वापरले जातात. बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी व्हिडिओजमध्ये शेअर करत असते, तेव्हा सुद्धा मी तुमच्यासोबत खडे मसालेच सांगत असते त्या उपायांसाठी वापरण्यासाठी. त्यामुळे या खडे मसाल्यांचा खूप आपल्याला उपयोग हा होत असतो आणि त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी ही सुद्धा या उपायामुळे मिळत असते. तर अगदी परफेक्ट आणि कारगर असा हा उपाय आहे आणि सर्वांसाठी अतिशय परफेक्टली हा काम करणार आहे. फक्त पॉझिटिव्ह एनर्जीने तुम्ही हा उपाय करा. तर तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे पहा, तमालपत्राचा हा उपाय आहे आणि आता तो कशा पद्धतीने करायचा आहे आता याची आपण थोडक्यात माहिती घेऊयात. आता तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची मग नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, लग्नाची असेल किंवा एखादं आजारपण असेल, कुठल्याही प्रकारच्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या इच्छांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तो त्यामुळे तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता कधी करायचा आहे आणि कोणत्या दिवशी करायचा आहे आपण आता बघूयात. कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, याला कुठल्याही वेळेचं किंवा वाराचं असं कुठल्याही प्रकारचं याला बंधन नाहीये. तुम्हाला जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. आता हा जो उपाय तुम्ही जेव्हा कराल त्याचा तुम्हाला शंभर टक्के परफेक्ट रिझल्ट हे मिळतील. एकवीस दिवस तुम्हाला फक्त हा उपाय करावा लागणार आहे.
पण जर समजा तुम्हाला एकवीस दिवस काही कारणास्तव हा उपाय करणं शक्य नाही झालं तर मग हा उपाय तुम्ही एक दिवस सुद्धा करू शकता. आता कसा करायचा हे पहा. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करा, सकाळी वेळ मिळाला तर सकाळी करा, सकाळी वेळ नाही मिळाला तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता आणि दुपारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की याला कुठल्याही प्रकारचं वेळेचं बंधन नाहीये. तर तमालपत्र हे फक्त तुम्हाला व्यवस्थित घ्यायचं आहे. तमालपत्र घेतल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला या तमालपत्रावरती लिहायची आहे. जसं की तुम्हाला प्रमोशन असेल, पगारवाढ असेल, गाडी घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल, कुठल्याही प्रकारच्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या तुम्हाला या तमालपत्रावरती हिरव्या पेननी लिहायच्या आहेत. हिरवाच पेन तुम्हाला लिहायचा आहे. हिरवा स्केच पेन तुम्ही वापरू शकता, हिरवा मार्कर सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त हिरव्या कलरचा पेन म्हणजे ग्रीन कलरचा पेनच तुम्हाला फक्त घ्यायचा आहे. इतर कोणत्याही कलरचा तुम्हाला पेन हा घेता येणार नाही. आणि त्यानंतर तुम्हाला ही इच्छा तुमच्या या तमालपत्रावरती लिहायची आहे. आता आजारपणाबद्दल असेल तर आजारपण दूर व्हावं असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल तर ती लिहू शकता. कुठल्याही प्रकारची ज्या काही इच्छा आहे तर त्या तुम्हाला तमालपत्रावरती लिहायच्या आहेत. मग तुमच्या करिअरच्या बाबतीत असू दे किंवा इतर कुठल्याही बाबतीत असू दे. प्रगती व्हावी असं वाटत असेल तर करिअर असं लिहायचं आहे. शिक्षणासाठी तुम्ही करत असाल किंवा तुम्ही एखादी एक्झाम देत असाल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळावे, चांगला रिझल्ट आपल्याला मिळावा असं जर वाटत असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या तुमच्या इच्छा या तमालपत्रावरती लिहायच्या आहेत. तर जे काही तुमच्यासोबत मी एक्झाम्पल सांगितलेले आहे, शेअर केलेले आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी थोडक्यात तुमच्या इच्छा या पानावरती लिहायच्या आहेत. त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे, डाव्या हातामध्ये, आणि डावा हात तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला युनिव्हर्सला आवाहन करायचं आहे, तुम्हाला thank you म्हणायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की मी जी काही माझी इच्छा आहे तर ती माझी पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही माझी ती इच्छा पूर्ण केलेली आहे, याबद्दल आपल्याला ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचा आहे. म्हणजे आपल्याला thank you universe, thank you universe आणि thank you universe अशा पद्धतीने आपल्याला तीन वेळेला म्हणायचं आहे. आणि तुम्हाला thank you universe, तुझ्यामुळे मला नोकरी मिळालेली आहे आणि तू मला नोकरी मिळवून दिलेली आहे, अशा पद्धतीने आपल्याला thank you म्हणायचं आहे. आणि जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला तुमच्या ब्रह्मांडापर्यंत पोहोचवायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे तमालपत्र पज-, प्रज्वलित करून घ्यायचं आहे. कापरावरती तुम्हाला हे जाळायचं आहे. एक प्लेट घ्या आणि चिमट्याच्या साहाय्याने तमालपत्र तुम्हाला चि-, हे जाळायचं आहे. तमालपत्र जाळत असताना सुद्धा आपल्या मनामधली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे आणि thank you, माझी इच्छा तुम्ही पूर्ण केली आहे असं म्हणतच तुम्हाला हे तमालपत्र जाळायचं आहे.
तमालपत्र जाळल्यानंतर त्याची जी राख आहे तर ती आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर येऊन किंवा गॅलरीच्या बाहेर येऊन कुठेतरी तुम्हाला तीन वेळेला ही राख ब्रह्मांडामध्ये म्हणजे आकाशाकडे तोंड करून तुम्हाला ही फुंकर मारून उडवून द्यायची आहे. तीन वेळेला उडवत असताना पुन्हा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे thank you thank you thank you, तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली असं तुम्हाला तीन वेळेला म्हणायचं आहे आणि तुम्हाला राख जी आहे तर ती ब्रह्मांडाच्या बाजूने उडवायची आहे. तीन वेळेसच तुम्हाला हा उपाय तो तीन वेळेसच तुम्हाला हे म्हणायचं आहे आणि सलग एकवीस दिवस जर तुम्ही केला तर त्याचा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बेस्ट रिझल्ट हा मिळेल. एकवीस दिवसात तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल आणि एकवीस दिवस जर तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर एक दिवस सुद्धा तुम्ही केलं तरीही चालेल. आता या उपायामध्ये कुठल्याही प्रकारचा देवधर्म नाही, त्यामुळे तुम्हाला जरी मासिक धर्म असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या मनातल्या ज्या काही सर्व इच्छा आहेत तर त्या संपूर्ण पूर्ण होतील आणि नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा तुम्हाला मिळतील. तुमची प्रगती कुठल्या तरी अडचणीमुळे जर थांबली असेल किंवा घरातले दोष असतील आणि त्याच्यामुळे जर तुमची प्रगती थांबली असेल तर ते दोष सुद्धा तुमचे संपूर्णपणे दूर होतील आणि तुमची जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये भांडणं होत असतील तर माझ्या घरामधली सगळी भांडणं नष्ट झालेली आहेत आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर आलेले आहे असं सुद्धा तुम्ही लिहू शकता आणि त्यामुळे तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. एकवीस दिवस तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुम्ही लक्षात तुम्हाला नक्कीच याचा अनुभव लक्षात येईल. तर चला, झालेली सेवा आहे मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.